नमस्कार, Ajinkya Maharashtra News. Panchavati सोसायटीकडे जाणाऱ्या रस्त्यावरील जी दुरवस्था चालू आहे ती आपण जाणून घेणार आहोत.
महत्वाची गोष्ट म्हणजे दीड महिन्यापूर्वी इथे एका खून झालेला आहे. इथं महिलांचं जीवन असुरक्षित आहे. या रस्त्यावर महानगरपालिकेकडनं पथदिव्यांची पथदिवे लागत नाहीत. रात्रीच्या वेळेस संध्याकाळी सहा नंतर सात नंतर दारू पिणारे, बियर पिणारे, गांजा वाढणारे या लोकांच्या अश्लील शिव्या गाळ्यांचं वर्तन चालू असतं. हेतून जाणं येणं महिलांना अशक्य होतं. या भागामध्ये तुम्हाला तुम्ही बघितलेल्या ज्या गाड्या आहेत या प्रॉपर इथं भूमिपुत्रांच्या गाड्या कमी, बाहेरनं लावलेल्या लोकांच्या गाड्या तीन तीन महिने एकाच जागेवर गाडी असल्यामुळे तिथला कचरा काढणं अशक्य होते. तिथंच लघुशंका किंवा इतर गोष्टी होत आहेत, त्यामुळं येथील जे लोकांचे जीवन असुरक्षित आहे. आणि हे वारंवार सांगूनही जर दखल घेतली गेली नाही तर पोलीस प्रशासनालाही एक पोलीस प्रशासनाने याच्याकडं पेट्रोलिंग वगैरे तुमच्या इतर माध्यमातून हा भाग निर्भयमुक्त महिलेंनी जाता येता यावं जाता यावं यासाठी व्यवस्था करावी. पुणे महानगरपालिकेच्या अखत्यारीमध्ये असलेल्या इथल्या जे काही क्षेत्रीय कार्यालयाचे अधिकारी असतील यांनी लाईट लावावी आणि स्वच्छता राखावी, एवढीच माफिक अपेक्षा आम्ही या इथले नागरिक तुमच्यापर्यंत पोहोचवित करीत आहोत. धन्यवाद.
सांगितल्याप्रमाणे या विभागात जर बघितलं तर या विभागामध्ये आरोग्य देखील धोक्यामध्ये आहे असं चित्र सदर दिसत आहे. बऱ्याचशा ठिकाणी काही घाण असेल, कचरा असेल, जर तीन तीन महिने जर अनियमितपणे जर गाड्या हलल्या नाही तर नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न सुद्धा निर्माण होत आहे. Ajinkya Maharashtra News सोबत संपादक संतोष लांडे, पुणे.